नाही ते सगळेच यायला लागले आता हळूहळू केले करायला गेले आशासाठी करायला गेले त्यांना काय माहीत इतकं ही होईल म्हणून त्यांच्या आमिषापोटी दहा पाच रुपयासाठी जर काही करायला जाताल तर आयुष्याला सोडून राहावं लागणार ला आहे त्याच्यापेक्षा तुम्ही उगाच त्यांच्या नादी लागून पुढच्या टोळ्या टेमा जमलेल्या सुधरा आंतरवाडीमध्ये नऊ ते दहा उपोषण झाले आणि या दरम्यान तुमच्या ज्या पत्रकार परिषदा झाल्या ठिकाणी भाषण झाली त्यामध्ये तुम्ही असे प्राण आरोप केलेले आहेत की माझ्या मा जीवाला धोका आहे कट रचला जाऊ शकतो आणि अशाच प्रकारचा एक कट आता हा उघडकीस आलेला आहे यातून काही सांगायचं आहे का तुम्हाला अगोदर जे तुम्ही बोललात ते आता कुठं काही खरं होताना दिसत असं मला दादा माहिती मिळते कोणच्या ना कोणत्या विभागात सरकारच्या म्हणतो मी प्रशासनाच्या आणि शासनाच्या कोणी ना, शास ना कोणीतरी असतो की ज्याला वाटत नाही गरीबाच्या लेकरासाठी लढतोय माहिती मला सांगतो कोणत्या नेत्या पशी कोणी असतं तेव्हा काही करायला लागला तर तिथल्याला वाटतं नाही गरीबाच्या लेकरासाठी करतोय आपल्याला जर आम गोष्ट कळाली ती सांगायची गावात असो शहरात असो किंवा कुठल्याही विभागात असो तिथं थोडं झालं की ते लोक मला सांगतात इथून मागचे माहीत झालं मी मीडियात बोललो की ते लगेच मागासारखा आता हे असं शिजून ठेलंय खूप पण आता हे सगळेच येणार आहेत यांना सुट्टी नाही आता आता सुरुवात झाली सुट्टी आता सुट्टी नाही ते सगळेच यायला लागले आता हळूहळू केले करायला गेले उत्सुकासाठी पैशा पाहण्याच्या आशासाठी करायला गेले त्यांना काय माहित इतकं ही होईल म्हणून असे बरेच आहेत आमच्या हि कार्यकर्ता फोड त्यो फोड ह्या नेत्याच्या बाजूने पत्रकार परिषद घे याच्या गाडीत हिंड तिकडं भाषण कर किंवा असे काही रचव आता त्यांचे डोळे उघडते आपण आपलं संसार आपण आपलं कष्ट करावं आपण आपले सुखाने भाकर खावा कोणत्या नेत्याचं ऐकून आपण उगत जाणारे पाटलावरती आरोप करत बसायचं किंवा त्यांचं काही नसताना द्यायचं आणि हे आपल्या अंगल येतं तर आपला संसार बर्बाद होतोय आता जे जे आहेत ना त्यांचे डोळे उघडणार आहेत बघा आता हे ज्या गोळा केलेल्या टीम आहेत राजकीय नेत्यांनी ह्या सगळ्या उद्धवस्त होणार नाहीत या सगळ्या जेला चढणार आहेत नसता त्यांनी शान व्हावं आपली सुखाची भाकर सुखाचा संसार मोठा करावा आणि आपण आपलं काम करावं ह्या भानगडीत त्यांनी पडू नये माझा सल्ला आहे त्यांना की तुम्ही त्यांच्या आमिषापुटी दहा पाच रुपयासाठी जर काही करायला जाताल तर आयुष्याला मुक्ताल आयुष्यभर जेलमध्ये सोडून राहावं लागणार आहे त्याच्यापेक्षा तुम्ही उगाच त्यांच्या नादी लागून पुढच्या टोळ्या टेमा जमलेल्या सुधरा सुध्राच्या सुध्रा माया वाटावर येऊ नका लय मोठी मी त्याच रेकॉर्डिंग ऐकतोय ते सगळं ऐकतो म्हणून मी आज काही बोलणार नाही मी उद्या सकाळी अकरा वाजता सगळं मांडतो नावानिशी मांडतो आता एकच म्हणणं आहे आमचं गृह मंत्रालयानं म्हणजेच फडणवीस साहेबांना याच्यात आता बारकाईने लक्ष घालणं गरजेचं आहे याला किती वेळेस माफ करणार असं जर होत राहिलं तर सरकारला सुद्धा आहे डाग आहे त्याच्यामुळं आता शेवटच्या कडीपर्यंत जा आणि आता मात्र याचा शेवट करा आमचं सांगायचं काम होतं आम्ही ते सांगितलं हा आम्ही सांगितलं बा असं असं झालंय बघा चौकशी करू तुम्ही अटक करा चौकशीला घ्या त्याला नाका घेऊ आमचं काय नाही आमचं काम आम्ही केलं तुम्हाला सांगायचं त्यांना आम्ही कायद्याला मानतो लोकशाहीला मानतो पुढचा प्रश्न मुख्यमंत्री बघतील उच्चस्तरीय करायचं का सखोल आधी तपास करायचा करायला लावायचा आहे मला तर वाटतं शेवटच्या बोडापर्यंत कोणी पण असू दे ते जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब टंगडीला धरून ओढून देतील इथपर्यंत खात्री आहे नाही झालं तर पुढं बघू नेत्याला अटक करावी अशी तुमची मागणी आहे का या तर जो कोणी आहे हे बघा मी कधी का काय म्हणतात ना, बोला ना सब। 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 का ते बोलायला लागलो ना पोटात ठोतो आणि इकडे ठोतो उद्या सरळ करणार मी सगळं सगळं क्लिअर काय ते काय करायचंय ते पोलीस प्रशासन ठरवत गृह मंत्रालय ठरवल मुख्यमंत्री ठरवतील फडणवीस साहेब ठरवतील आमचे शिंदे साहेब आहेत दादाई लक्ष ठेवून असतील याच्यावरती बघूया काय काय होतंय काय काय नाही सांगण्याचं काम होतं प्रशासनाला अगोदर सांगणं गरजेचं होतं जर तुम्हाला माहीत झालं तर तुम्ही का सांगितलं नाही म्हणून आमची प्रक्रिया आम्ही पुरी केली मी त्याच्यात का बोलत नाही तर तो तपासाचा भाग त्याच्या तपास सुरू आहे त्याच्यावरती आता ते सकोल घेतील ना सगळं उद्या सकाळी अकरा वाजता तुम्ही पत्रकार परिषद घेणार असल्याची माहिती आहे काय काय तुम्ही या पत्रकार परिषदेमध्ये करणार नाही ना ना। आता सकाळी सगळं देतो दे ना तुमच्या समोरच अकरा वाजता मीडियाच्या बांधवांच्या समोरच सगळं होणार एक सांगतो बेटा तू लय चुकी लई चुकीच्या ठिकाणी हात टाकला तू नेता म्हणूनच वागायला पाहिजे होत तू खूप चुकीली आता पुरुषांच्या ताब्यात चौकशी चौकशी बघा ती तपासाचा भाग आहे पोलीस प्रशासन सगळं ताकदीनं करतायत जालण्याचे एस पी साहेब स्वतः लक्ष घालणे त्याच्यात त्याच्यामुळं ते शेवटपर्यंत जातील आम्हाला कसलीही शंका नाही शेवटपर्यंत नेत्यापर्यंत जाणार ते मधल्या कोणाला सोडणार नाही कारण त्याच्या रेकॉर्डिंग आहेत त्याचे व्हिडिओ सुद्धा आहे त्यामुळं ते आता कुठेही झाकू शकत नाही ना कोणाला टाळताही येत नाही तशा बैठक आता झालेल्या जाऊ द्यात मी ते उद्या त्याला सविस्तर सांगतो मग ते आता सांगण्यात येईल उद्या पत्रकार बांधवासमोर सगळं सांगतो मी त्यामुळं पोलीस प्रशासन जालना जिल्ह्याचं महाराष्ट्रात आहे अस दाखवतील आरोपीला कुठल्याही गै करणार नाहीत तो किती मोठा नेत असला तरी आणि त्यांचं नाव महाराष्ट्राच्या उंचीवर निधीन जालना जिल्ह्यातल्या पोलिसाचं हे करतील याची खात्री त्यांनी ताब्यात घेतलेली आहे यामध्ये तुमचा सुद्धा एक जुना सहकारी आहे काय नेमकं कारण आहे की तुमचा सहकारीच तुमच्या विरोधात जातो आणि अशा प्रकारचं शकतो मला बाकीच काही माहित मला फक्त एवढंच माहित आहे करून घेणारा आणि त्याच्याबद्दलची भूमिका उद्या काय असल नसल आता ते सगळं पोलीस बघतील ही खूप मोठी साखळी आहे लहान नाही आहे तुम्हाला वाटतं इतकं साधन आहे गंभीर प्रकाराने खूप मोठा डाव आणि कट आहे हे काय एक दोन असं नाही ही खूप मोठी साखळी आहे यांचं कामच आहे हो एखादा जर शरण नाही आलं तर त्याला बदनाम करायचं मग बदनाम करण्यासाठी कोणाला पत्रकार परिषदा घ्यायला कोणाला खोटे व्हिडिओ बनवायला कोणाला खोट्या त्या रेकॉर्डिंग तयार करायला लावत ते टाक पण स्वच्छ मनानं सच्च्या मराठा समाजासाठी काम केलं प्रामाणिक केलं म्हणून आता हे काहीतरी डाग लावायचा हे कोटाने करायचे पण हे कधीच होऊन देणार बी नाही आणि हे नी तिला मान्य पण नाही की तुम्ही चांगलं काम करणाऱ्याला अशा स्वरूपाचं बदनाम कराल समाज माझा एवढा येडा नाही तुम्ही खोटे नाट्या आरोप करणार किंवा खोटं नाटं हे करणार यांना काही सापडाना म्हणते असलं ते काही सापडा ना बाकीचं मग शेवटी ते काय म्हणतात ना खून घात घातपात हट्ट्या काय म्हणते त्याला याच्यावर आले